सुरत बायपास महामार्गावर जबरी लूट करणाऱ्या टोळीतील दोन जणांना स्थानिक गुन्हे शाखेने केली जेरबंद. सुरत बायपास महामार्गावर जबरी लूटमार करणाऱ्या टोळीतील दोन जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार, 19 एप्रिल रोजी मध्यरात्री अजय मोरे हे सुरत बायपास रोडने पायी जात असताना दोन दुचाकींवर आलेल्या चार तरुणांनी त्यांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने थांबवले. त्यानंतर त्यांना हॉटेल चंद्रदीप जवळ नेऊन धारदार हत्याराचा धाक दाखवत त्यांच्याकडील 3000 रुपये रोख आणि विवो कंपनीचा मोबाईल फोन हिसकावून घेतला. तसेच आरोपींनी मोरे यांच्याकडून फोनपेचा पिन नंबर जबरदस्तीने विचारून त्यांच्या खात्यातून 7200 रुपये काढून घेतले. याप्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली समांतर तपास करत असताना गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी चैतन्य जगदीश पाटील आणि विशाल उर्फ कल्लू मधुकर भामरे या दोघांना चितोड गावाजवळून ताब्यात घेतले. कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी इतर दोन अनोळखी साथीदारांसह हा गुन्हा केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरी केलेले मोबाईल, रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण 22,870 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी विशाल भामरे याने यापूर्वी धुळे बस स्थानकावरही प्रवाशांना लुटल्याचे तपासात निष्पन्न झाले. याप्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात आणखी एक जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या टीमने ही कामगिरी केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक 19/4 रोजी मध्यरात्री सुरत बायपास येथे अजय आनंदा मोरे, राहणार बदाने, तालुका जिल्हा धुळे, हे बाहेर गावाहून येऊन पायी आपल्या गावाकडे जाण्यासाठी वाहन शोधत असताना त्या ठिकाणी एक 4 ते 5 इसम अनोळखी त्या ठिकाणी मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्यांना चाकूचा आणि इतर जीवे मारण्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल, त्यांचे रोख कॅश असे सर्व साहित्य त्यांनी लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास दोन इसमांबद्दल गोपनीय माहिती मिळाली. त्याच्यामध्ये एक चैतन्य जगदीश पाटील, चित्तोड रोड व विशाल उर्फ कल्लू भामरे, आश्रमशाळेच्या मागे, चित्तोड रोड, हे दोन लोकांचे प्रथम नाव निष्पन्न झाले.
त्यांना गोपनीय माहितीच्या आधारावर ताब्यात घेऊन, विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्यांच्याकडे असलेला चोरीचा मुद्देमाल हा त्यांनी काढून दिला. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या इतर दोन साथीदारांची सुद्धा माहिती दिलेली आहे. ते सध्या फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन त्यांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्याची तजवीज केलेली आहे. सदर आरोपी यांना मान्य न्यायालयासमोर समक्ष सादर केले असता त्यांची पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे. अधिक तपास करून आज्ञा सदर आरोपींनी अजून या प्रकारचे कुठे गुन्हे केलेले आहेत का, त्याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.